जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील शहर पोलीस ठाण्यात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची व मोहल्ला कमिटीची बैठक सात जून रोजी दोन हजार पंचवीस साजऱ्या होऊ घातलेल्या मुस्लिम समाजाचा पवित्र अशा बकरी ईद सणानिमित्त घेण्यात आली. नंदुरबार शहरात व जिल्ह्यात उद्या दिनांक सात जून रोजी साजरा होणाऱ्या बकरी ईद सणानिमित्त शांतता समिती व मोहल्ला समितीची बैठक नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली शहर पोलीस ठाण्याच्या आवारात घेण्यात आली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अशीच कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, पालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ, उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर तसेच नंदुरबार शहरातील शांतता समिती व मोहल्ला कमिटीचे सदस्य या बैठकीस उपस्थित होते. यावेळी उद्या होऊ घातलेला बकरी ईद सण शांततेत साजरा होण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आवाहन केले. तसेच यावेळी मोहल्ला कमिटी व शांतता समिती सदस्यांनी आपले मते मतांतरे यावेळी व्यक्त केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.